बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या शिंदखेडा शहरातून शिंदखेडा शहरात भाजपच्या वतीने जागतिक योग दिनानिमित्त योग साधनेचे आयोजन करण्यात आले होते एस एस व्ही पी एस महाविद्यालयाच्या प्रांगणात सकाळी आठ वाजता हजारोंच्या संख्येने विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी योग साधना करीत जागतिक योग दिन साजरा केला या कार्यक्रमाचे आयोजन महाराष्ट्र राज्याचे पणन व राज्या शिष्टाचार मंत्री तथा धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या मार्गदर्शनात तर गटनेते अनिल बानखडे यांच्या नेतृत्वात करण्यात आले कार्यक्रमाची संकल्पना भाजपा शहराध्यक्ष संजय कुमार महाजन यांनी मांडून प्रस्ताव नेत भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सप्टेंबर दोन हजार चौदामध्ये झालेल्या संयुक्त राष्ट्राच्या महासभेत एकवीस जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा करण्याचा प्रस्ताव मांडला होता संयुक्त राष्ट्राच्या एकशे त्र्याण्णव देशांपैकी एकशे पंच्याहत्तर देशांचे प्र सहप्रतिनिधींनी या प्रस्तावाला पाठिंबा दिला सुरक्षा आयोगाचे कायमस्वरूपी सदस्य असलेले अमेरिका इंग्लंड चीन फ्रान्स रशिया यासारखे देशे या प्रस्तावाचे सहप्रतिनिधी आहेत यावर विस्तृत चर्चा होऊन डिसेंबर दोन हजार चौदामध्ये या दिनाला मान्यता देण्यात आली एकवीस जून दोन हजार पंधरा रोजी पहिला आंतरराष्ट्रीय योग दिवस जगभरात साजरा करण्यात आला त्यांनी यावेळी बोलताना सांगितले तर विद्यार्थ्यांना योगाचे महत्त्व प्राचार्य एन एस पवार यांनी सांगितले दैनंदिन जीवनात योग साधना किती महत्त्वाची आहे हे स्पष्ट करून सांगितले तर प्रसंगी योग शिक्षक डॉक्टर ओंकारभाई सोनी सह अध्यायी श्रीमती लीना चौधरी पुष्पा चौधरी यांनी योग प्रात्यक्षिक करून विद्यार्थ्यांना व प्राध्यापक माध्यमिक शिक्षक प्राथमिक शिक्षक सेवानिवृत्त सैनिक नागरिक पत्रकार एन सी सीचे विद्यार्थी विविध संघटनांचे पदाधिकारी तसेच एन डी मराठी विद्यालयाचे पाच ते च्या विद्यार्थ्यांकडून योगासने करून घेतली हा कार्यक्रम तब्बल दीड तास चालला सह समारोप प्रसंगी उपस्थितांना बिस्किट पुढे वाटप करण्यात आले कार्यक्रम प्रसंगी माजी नगराध्यक्ष बिला पाटील प्रकाश चौधरी जिल्हा सरचिटणीस प्रवीण माळी रुपेश सोनार एनडी मराठे विद्यालयाचे मुख्याध्यापक अमोल मराठे संजय बडगुदर, राजेंद्र मराठे गोपाल चौधरी आदी मान्यवर उपस्थित होते आभार प्रदर्शन प्रवीण माळी यांनी केले दोन हजार एकवीस जून दोन हजार पंचवीस ते इथं काय सरांनी आम्हाला योग्याचे स्टेप सांगितले ते आम्ही सगळे एन सी चे कॅडेट मिळून आम्ही आलो कार्यक्रमाला ते अपेक्षा करू पुढे पण आम्ही या ठिकाणी आम्ही नऊ ते दहा जण आलो कॉलेज ग्राउंडला एन सी सी फोर्टी नाईन महाराष्ट्र पटालियन एन सी सी चे आमचं हे आहे ते आम्ही अपेक्षा करू पुढे पण आम्ही चालू राहू देऊ आणि सगळ्यांना सांगू या या आधी पहिले आपण योगा योगा करायचे का हा केले पण जे एवढं सांगितले स्टेप काय आम्हाला माहिती नाही आता आता कंटिन्यू करणार कंटिन्यू करायला तुमच्या जीवनात म्हणजे जी योगाला तुम्ही धरून चालणार आहेत हा हा व्यसनमुक्त जीवन जगणार आहेत या योग दिवसांनी तुम्ही हे संकल्प करतायत करतायत साजरा केला जातो हा साजरा म्हणजे दोन हजार चौदा आंतरिश आंतरराष्ट्रीय स्तरावरती या योग दिनास पोहोचवलं आणि जगातल्या प्रत्येक देशाला विनंती केली गेली की एकवीस जून हा योगा दिवस साजरा केला जावा आणि मोदींचं नेतृत्व त्यांचं वलय आणि त्यांचा प्रखर स्वाभिमान बघून किंवा या योगाचं महत्त्व बघून देशातल्या जवळपास सगळ्या देशातल्या जगातल्या सगळ्या देशांनी याला मान्यता दिली आणि योग दिवस साजरा करण्याचं ठरवलं एकवीस जून हा दोन हजार चौदापासून सतत आज दोन हजार पंचवीस पर्यंत चौदाव्या वर्षापर्यंत साधारणपर्यंत साजरा केला जाते तो फक्त भारतातच नव्हे तर संपूर्ण जगात साजरा केला जाते योगाचे महत्व हे अनन्य सनातन धर्म योग आणि सनातन धर्म या दोन्ही गोष्टी एकण्याच्या दोन बाजू होत्या आणि त्या विलुप्त होऊ नये म्हणून योगीजींनी केलेला हा मोदीजींनी हजू केलेला प्रयत्न आहे या प्रयत्न सफल झाला असे मला वाटते आणि आज आपल्या एस एस पी एस कॉलेजच्या मैदानावरती आपण सगळ्या विद्यार्थ्यांसमोर जो योग दिन साजरा केला गेला त्याच्यात योग प्रशिक्षक म्हणून आम्हाला डॉक्टर ओंकार बाई सोनी त्यांच्या त्यांच्या सागी पुष्पाताई चौधरी आणि पुष्पाताई चौधरी यांनी विद्यार्थ्यांना योगा शिकवण्याचं कौशल्य सादर केलं आणि विद्यार्थ्यांनीही तब्बल एक तासभर योगा आ, केला आणि त्यातून व्यायामाचा आणि आपल्या शरीराचा अभ्यासाचा किंवा शारीरिक क्षमतांचा आणि करून घेतला आपली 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 शेअर करा शब्दगंगा न्यूज पॉईंट चॅनल सबस्क्राईब करा आपली बातमी आपल्या